गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं बोईंग ड्रीमलायनर हे प्रवासी विमान कोसळलंय. अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरामध्ये ही मोठी दुर्घटना घडली आहे. एअर इंडियाचं विमान अहमदाबादवरून लंडनला निघालं होतं. विमान टेकऑफ केल्याच्या दहा मिनिटांनंतरच हे विमान I G P कंपाऊंडमध्ये कोसळलं. या विमानामध्ये जवळपास दोनशे बेचाळीस जण प्रवास करत होते, ज्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा देखील समावेश असल्याची शक्यता वर्तवली जाते. हा अपघात इतका भीषण होता, विमान कोसळल्यानंतर गुजरातच्या अहमदाबादमधील ज्या भागामध्ये हे विमान कोसळलं तेथील इमारती देखील पडल्या. विमानाचे तुकडे झाले होते. मोठा स्फोट झाल्यामुळे आगीचे आणि धुराचे लोट उसळले. या विमानासोबत नेमकं काय झालं? टेकऑफ झालेल्या विमानाचा अपघात अहमदाबादमध्ये नेमकं कसं काय झाला? बचाव कार्य सध्या कसं चालू आहे? या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊ. बारा जूनला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी एअर इंडियाच्या Boeing Dreamliner seven eight seven या अहमदाबाद ते लंडन प्रवास करणाऱ्या विमानानं अहमदाबादच्या एअरपोर्टवरून उड्डाण केलं, पण त्याच्या पुढच्या नऊ मिनिटातच या विमानाचा अपघात झाला. अहमदाबादच्या विमानतळा शेजारीच मेघानीनगर I G P compound नगरचा भाग आहे. याच मेघानी नगरमध्ये हे विमान कोसळलं. त्या विमानाची क्षमता जवळपास तीनशे प्रवाशाची आहे. समोर आलेल्या प्राथमिक माहितीनुसार ज्यावेळेस हे विमान आकाशामध्ये उड्डाण घेत होतं त्यावेळेस त्यामध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी होते. बारा जूनला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी या विमानाने उड्डाण केलं होतं. नियोजित वेळेपेक्षा या विमानाला उड्डाणासाठी थोडासा उशीर झाला होता. त्यानंतर साधारणतः एक वाजून अडोतीस ते एकोणचाळीस मिनिटं या दरम्यान या विमानाचा अपघात झाला. एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी विमानाने अखेरचा सिग्नल दिला होता. टेकऑफसाठी क्लिअरन्स दिल्यानंतर अवघ्या काही मिनिटात हे विमान कोसळलं. विमानाच्या अपघाताचा एक व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती viral झाला आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय विमानाने टेकऑफ केलंय, पण हे विमान आकाशाकडे उंचावरती जाण्याऐवजी जमिनीच्या दिशेने हळूहळू खाली आलं. त्यानंतर रहिवासी परिसरामध्ये हे विमान कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. जवळपास आठशे पंचवीस फूट उंचीवरून हे विमान खाली कोसळलं. एएनआयने दिलेल्या माहितीनुसार विमानामध्ये टोटल दोनशे बेचाळीस प्रवासी होते, ज्यामध्ये दोन पायलट, दहा केबिन क्रू मेंबर्स. हे विमान कॅप्टन सुमित सबरवाल यांच्या कमांडखाली होतं. सुमित सबरवाल यांना एकूण आठ हजार दोनशे तास विमान चालवण्याचा अनुभव होता. केबिन क्रू मेंबर्समध्ये पर्णा महाडिक, श्रद्धा धवन, दीपक पाठक, मैथिली पाटील, मनीषा थापा, इरफान शेख असे मेंबर होते. अहमदाबादच्या एअरपोर्टमधील रनवे क्रमांक तेवीस वरून एक वाजून तेवीस मिनिटांनी विमानाने टेकऑफ केलं. त्याच्यानंतर एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी विमानाच्या पायलटने आपत्कालीन संदेश पाठवला होता. एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर विमानाचा आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलचा कोणताही संपर्क झाला नाही. एअर इंडियाचं हे विमान अहमदाबाद ते लंडन असे आठवड्यामधील चार दिवस प्रवास करायचं. हे विमान कोसळलं मेघानी नगरमध्ये. मेघालय नगर हा परिसर अहमदाबादच्या विमानतळापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे. मेघानी नगर हे अहमदाबादच्या पूर्वेकडील भागामध्ये आहे. दाट वस्तीचा परिसर आहे.
या भागामध्ये अनेक रुग्णालय, निवासी क्षेत्र आहेत. Civil hospital, Akshar Krupa hospital, Shahibag hospital, Anand hospital यासारखे अनेक हॉस्पिटल याच मेघालय नगर परिसरामध्ये आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या टी व्ही विभागाच्या इमारतीवरतीच हे विमान कोसळलं. या परिसरामधील लोकांची संख्या पंचवीस हजाराच्या आसपास आहे. त्यामुळे या विमान अपघातामध्ये आणखीन अन्य लोकांचा जीव जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अचानक झालेल्या अपघातामुळे परिसरामधील काही इमारती देखील कोसळल्या. अहमदाबादमधील सरकारी हॉस्पिटलजवळच हा अपघात घडलाय. विमान दुर्घटनेमध्ये जखमी झालेल्या लोकांना सरकारी हॉस्पिटलमध्ये आणलं जात आहे. घटनास्थळी बचाव कार्याला सुरुवात केली. अग्निशामकच्या सात गाड्या देखील तिथं आल्या. अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघातामध्ये आत्तापर्यंत किती लोकांची जीवितहानी झाली हे स्पष्ट झालेलं नाही. तसेच त्या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा देखील समावेश असल्याची शक्यता आहे, पण याबद्दल अजून काही स्पष्ट झालेलं नाही.